दादा आहे ते रक्त रक्त हातात रक्तानं भरलेले असते. दादा आहे.
धनंजय मुंडे काल असं म्हणाले की मराठा समाजाला आरक्षण दिलं आम्हाला आनंद आहे, पण आरक्षण सो म्हणजे ओबीसी मधून दे देऊ नका, त्यांना ओबीसीतून का घ्यायचंय?
तुम्ही काय घेतलं बंजारा समाजात? काय घेतलं? लोकांच्या लेकराची नरडी फोडून खायला जमते का? कशाला घ्यायचं बंजारा समाजाचं? नाही ना घ्यायचं. आपण तर सारखे दिसत नाहीत, कोणाला म्हणायचं आम्ही तुमच्यासारखे दिसतो? हा, कशाला घ्यायचं त्यांचं? अरे आपले बी ढोंगा खाली अंधार असतो, कशाला रे लोकांच्या काड्या करतो. आणि मराठीचे बरे झाले ना आता, आणखी शहाणे होते बीड जिल्ह्यातले, लय चांगलं झालं.
वाक्य असं होतं, मराठा समाजाला आरक्षण दिलं मला आनंद आहे, मात्र काही जणांना ओबीसीचंच आरक्षण खायचं आहे म्हणून तुम्हाला टोला लावला.
मला काय बोलवतो म्हणा ह्याक नाही, मला टोला लावायला आणि त्याला आम्हाला ओबीसीचं खायचं आणि तू काय खातो रे बंजारा समाजाचं? तू दिसतो का त्यांसारखा? कोणाला म्हणतो मी तो यासारखा दिसतो? आम्ही एकच, तुम्ही तसे दिसता का?
त्यात पुढे काही जण म्हणाले मुंडे साहेबांचं सर्व संपलं, मी शांत राहिलो, काही केलं नसताना मला शिव्या खाल्ल्या, मला टार्गेट केलं काही लोकांनी.
तू माया नादी लागू नको आणि त्याचा प्रश्न मला विचारू बी नका, तुम्हाला खरं सांगतो. त्याला एकदाच सांगतो, माया नादी लागू नको, आणखीन तो आले देवावर होईल मग. तुला मी क्लिअरच सांगतो, शहाणपणा करायचा नाही. तू तुला नीट राहायचं. तू दादा आणि फादा मी असले मोजीत नसतो. रक्ताने हात भरलेल्या लोकांनी माझ्या जातीवर बोलायचं नाही, माझ्यावर बोलायचं नाही. तू जर माझ्या नादी लागला इथून पुढं तर तुला सांगतो मी दोघाचा बाजार उठीन तुमचा. परत परत क्लिअर सांगतो. तसलं ते ताकाला जाय आणि ते गाडगं लपव तसले धंदे नसतात मायापाशी. छक्के म्हणजे माझ्या संग खेळू नको, तू चांगल्या चांगल्या नेत्या संग खेळ. आणि तो यामुळे अजित पवार सुद्धा कार्यक्रम लावीन मी. मी मी जर तराला लागलो ना, हा मी जातीला एवढा कट्टर मानणार आहे की तुम्ही काहीच नाहीत. मग ऐकून घेतोय, शहाणपणा करायचा नाही उगाच. आणि मराठ्यांनी बी बरं झालं डोळे उघाडे करा मोठं, पळा ना मराठ्या हो, पळा त्याच्या माग. आता कोण कोण तिकडून उभा राहत आहे ना बघतोच ना आम्ही बी. आता जेव ज्याच्या ज्याच्या प्रचाराला येईन ना तेव ते ते शिटच पाडित होतो आता आम्ही.
धनंजय
मग मराठ्याचं जरी असलं तरी पळा पळा त्याच्या माग पळा. अरे आपल्या लेकराला आरक्षण द्यायला विरोध करायला ती लाजा वाटलं पाहिजे तुम्हाला मराठ्याला. हा त्यांचं कोण काम करता?
धनंजय पंकजा मुंडेचं वाक्य आहे, आमच्या ताटातलं घेऊ नका.
अच्छा तिकडे त्यांचं त्यांना नाही मोजीत आम्ही येत.
नाही नाही, पण ते स्पष्टच म्हणतात ना, आमच्या ताटातलं तुम्ही खाता.
तुमचं तुम्ही लोकांच्या ताटातलं खातात वर बटून आणि तुम्ही लोकांना शिकायला लागले गिन्यान, स्वतः तरी तेवढे शहाणे पाहिजेत. हा तुम्ही त्या बिचाऱ्या अं, बंजारा समाजाच्या पाच टक्के जागा खाल्ल्या राव, वाटोळ करून टाकलं.
स्वतः सुधरून घेतलं आणि लोकांचं वाटोळं केलं आणि तुम्ही काय ज्ञान शिकता दुसऱ्याला?
मुंडेंनी कट ऑफ लिस्ट सांगितली काल की ओबीसीची कट ऑफ लिस्ट जी आहे ती चारशे पंच्याऐंशी आहे आणि ईडब्ल्यू एस ची कट ऑफ लिस्ट चारशे पन्नास आहे. म्हणजे चारशे पंच्याऐंशी घेऊन नापास झालो आणि जर चारशे पन्नास घेतले असते तर पास झाले असते. कुणाला फसवतात?
तू किती हुशार आहे काय आहे सगळं माहिती आहे आम्हाला. तू तुला पुन्हा एकदा सांगतो मी दुसरी बार आहे. आता तू मह्या नादी लागू नको. शाना असशील तर आणखीन तो हातातून वेळ गेलेली नाही आणि तुमच्या दोघाच्या पण गेलेली नाही. मह्या आणि मह्या जातीच्या तुम्ही आणखीन तरी नादी लागू नका. छगन भुजबळचं ऐकून तुमचा लय देवारा होईल, तुम्हाला सांभाळायला वाचायला कोणी येणार नाही. तो हो राजकीय करिअरचा एवढा देवारा करून टाकतील. हा, तुला नादी ते ना आता ते छगन भुजबळ आणि ते आणखीन तुम्ही कोण कोण माकडा आणतात तिकडे बिडात मिळतात सगळं माहिती आहे मराठ्यावर बोलायसाठी. तुम्ही मराठ्याच्या माया नादी लागू नका, तुमचा लय बेकार होईल, तुमचं नामोनिशान जाईल राजकारणातलं नामोनिशान. आणखीन तुमच्या हातून संधी गेलेली नाही. तुम्ही फरक सांगू नका, आरक्षणावर बोलू नका, कारण तुम्हीच लोकांचा खातात आणि तुम्ही कोणाला म्हणता आम्ही तुमच्यासारखे दिसतो आणि तुम्ही आरक्षण खाता, त्याच्यामुळे तुम्ही माया नादी लागू नका, समाज लागू नका. आणखीन बी हुशार व्हा.